महाराष्ट्रामध्ये गेल्या काही वर्षांमध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकाच झालेल्या नाहीत. त्या का झालेल्या नाहीत या संदर्भामधलं ठोस जे कारण आहे ते सरकार जनतेपर्यंत पोहोचू शकलं नाही. प्रत्येक स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये प्रशासक नेमला, प्रशासकाच्या माध्यमातून सरकारनेच कारभार चालवला आणि प्रचंड भ्रष्टाचार झाला. म्हणजे भ्रष्टाचाराला मर्यादा राहिल्या नाहीत. म्हणजे मंत्रालयामध्ये अधिकारी दुकान मांडूनच बसले होते, टक्केवारी घेतल्याशिवाय कुठलीही कामं होत नव्हती. तोच प्रकार स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये होता आणि म्हणून जनतेच्या मनामध्ये या संदर्भात प्रचंड खतखत होती, राग होता. तो राग मतपेटीतून बाहेर पडला. म्हणजे खरं तर अशी अनेक कारणं आहेत की जी मतदारांनी या निवडणुकीमध्ये आपल्या रागाचा निचरा जो आहे तो मतपेटीद्वारे होऊ दिला आणि तरीसुद्धा नरेंद्र मोदी हेच पंतप्रधान झाले. लोकसभेच्या वेळी जी परिस्थिती होती ती परिस्थिती आता राहीलच असं नाही, कारण जे मतदान झालं ते नरेंद्र मोदी पंतप्रधान होऊ नयेत, भाजप पुन्हा सत्तेवर येऊ नये यासाठी झालं होतं. मात्र पुन्हा नरेंद्र मोदी सत्तेवर आल्यानं आता परिस्थिती पालटेल असं दिसतंय. म्हणजे तीच कारण किंवा तोच राग आता राहील असं वाटत नाहीये. खरं तर राग आता बऱ्यापैकी निवळला आहे. लोकसभा निवडणूक ही संपलेली आहे. अजून 3 महिन्यामध्ये बऱ्याच घडामोडी घडतील आणि त्याच्यामुळं लोकसभेमध्ये असलेलं वातावरण हे विधानसभेमध्ये दिसेलच अशातला भाग नाहीये. झाली तर एक मोठी चूक महायुतीकडनं पुन्हा होईल आणि ती म्हणजे जागा वाटप. अर्ज भरण्याच्या शेवटच्या दिवसापर्यंत मित्रपक्षांना भाजपने खेळवत ठेवलं, सर्वेच्या नावाखाली ब्लॅकमेल केलं, जागा बदलायला लावल्या, जागा आपल्याकडनं खेचून घेतल्या आणि त्याच्यामुळं जागा वाटप जे आहे ती नीट झालं नाही. मित्रपक्षांना जे काही करायचं असेल ते करू दे. मित्रपक्षांना त्यांना माहीत असतं कोण निवडून येईल कोण येणार नाही. मात्र त्याच्यामध्ये जर भाजपने हस्तक्षेप केला तर काय होतं हे लोकसभेला दिसलंय आणि म्हणूनच तोच जर घोळ जागा वाटपांचा झाला तर त्याचा अचूक फायदा महाविकास आघाडी उठवेल, कारण महाविकास आघाडीला आता यशाचं रहस्य उमगलंय. म्हणजे आपल्याला यश कशामुळे मिळू शकतं, आपल्याला यश का मिळालं, हे त्यांना आता उमगलेलं आहे आणि त्यांच्याबरोबर आत्ता शरद पवार त्याच ताकदीने आहेत. म्हणजे लोकसभा निवडणूक संपली त्याच्या दुसऱ्या दिवसापासून शरद पवार विधानसभेच्या तयारीला लागलेत. त्यांच्याबरोबर पुन्हा त्याच ताकदीनं उद्धव ठाकरे उभे राहतील. काँग्रेसलाही आता सत्तेची चटक लागेल. सत्ता जर मिळवायची असेल तर आपल्याला प्रामाणिकपणे काम करावं लागेल. आपणही जिंकू शकतो, आपणही भाजपच्या विरोधात बऱ्यापैकी लढू शकतो, हा विश्वास जो आहे तो आता काँग्रेसमध्ये आपल्याला दिसेल. आणि विधानसभा निवडणुका ह्या अटीतटीच्या होतील. मात्र लोकसभेची गणितं वेगळी होती, विधानसभेची गणितं वेगळी राहतील. म्हणजे लोकसभेचीच परिस्थिती आत्ता राहील असं काही होणार नाहीये, कारण विधानसभा वेगळी, लोकसभा वेगळी. मात्र आघाडी आणि युती ही तशीच असेल. फरक फक्त त्यांनी एवढाच करायला हवा की मित्र पक्षांना त्यांनी डावलू नये. म्हणजे मित्र पक्षांना त्यांनी जर दाबलं त्याचे पडसाद खाली कसे उमटतात त्याचं उत्तम उदाहरण पाहायला मिळालंय. म्हणजे भारतीय जनता पार्टीने कितीही काही सांगितलं तरीसुद्धा भारतीय जनता पार्टीला मित्र पक्षांनी बऱ्यापैकी दगाफटका केलाय आणि म्हणून ते 9 वर आलेत हेही त्यांना कळलंय. आणि हा दगाफटका का झालाय याचीही त्यांना माहिती मिळालेली आहे. आणि म्हणून मित्र पक्षांना जागा वाटप करताना जर योग्य सन्मान दिला गेला, म्हणजे शरद पवार ज्या पद्धतीने रणनीती आखतात की ठीक आहे तुम्हाला पाहिजे एवढ्या जागा घ्या, मला माझ्या एवढ्याच जागा, मी एवढ्यात लढेन, एवढ्यात निवडून आणेन. आता जागा वाटपाचा जर घोळ व्यवस्थित मिटला गेला तरच विधानसभेमध्ये महायुतीला संधी आहे, अन्यथा पुन्हा एकदा हे राज्य शरद पवारांच्या हातात गेल्याशिवाय राहणार नाही.